सर्वांना नमस्कार, जय श्रीकृष्ण. आपण सर्वप्रथम प्रार्थना म्हणूयात. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णं वंदे जगद्गुरुं. जय श्रीकृष्ण. आपण पाहत आहोत अध्याय दुसरा म्हणजेच सांख्ययोग, आणि आज आपण पाहणार आहोत श्लोक क्रमांक बासष्ट. श्लोक पाहूयात. ध्यायतो विषयान् पुंसः सङ्गस्तेषुपजायते सङ्गात् संजायते कामः कामात् क्रोधोऽभिजायते कामात् क्रोधोऽभिजायते. श्लोकाचा अर्थ पाहूयात. ध्यायतः म्हणजे चिंतन करत असताना, विषयान म्हणजे इंद्रियांचे विषय, पुंसस म्हणजे व्यक्तीचे, संग म्हणजे आसक्ती, तेषु म्हणजे इंद्रियांच्या विषयांमध्ये, उपजायते म्हणजे वाढत जाते, संगात म्हणजे आसक्तीपासून, संजायते म्हणजे उत्पन्न होतो, कामः म्हणजे वासना किंवा काम, कामात म्हणजे वासनेपासून किंवा कामापासून, क्रोधः म्हणजे क्रोध, अभिजायते म्हणजे प्रकट होतो. आणि या श्लोकाचा संपूर्ण अर्थ असा आहे, इंद्रिय विषयांचे चिंतन करत असताना मनुष्याची त्या विषयांच्या ठिकाणी आसक्ती वाढत जाते आणि अशा आसक्तीपासून काम उत्पन्न होतो आणि कामापासून क्रोधाचा उद्भव होतो. आता आपण हा श्लोक थोडा समजून घेऊयात. स्थिर बुद्धी किंवा स्थितप्रज्ञ मनुष्य कसा असतो हे अर्जुनाने विचारल्यावर भगवंतांनी ती सर्व लक्षणे सांगितली. त्यानंतर भगवंत इंद्रिय विषयांच्या आसक्तीमुळे काय होते हे सांगतात. सामान्य मनुष्याच्या मनात सतत विषयांचे चिंतन चालू असते आणि ते भौतिक इच्छांमुळे प्रभावित होते. मोठे पद, प्रतिष्ठा आदी लौकिक गोष्टी प्राप्त करण्यासाठी मनात विषयांचे चिंतन चालू असते, त्यामुळे त्याबद्दल आसक्ती निर्माण होते.
आसक्तीमुळे कामना जागृत होते आणि कामना पूर्ण नाही झाली तर क्रोध येतो. तसेच कामना पूर्ण झाली तरीही दुसरी कामना पुन्हा निर्माण होते. याचे सोपे उदाहरण आपण पाहू. आपण रोज मोबाईल बघतो. मोबाईल बघताना एखादी वस्तू आपल्याला आवडते, मग आपण त्याविषयी चिंतन करायला सुरुवात करतो. कुठे मिळेल, कधी मिळेल, कशी मिळेल, ही आसक्ती निर्माण होते आणि या आसक्तीचे ती वस्तू मिळालीच पाहिजे या कामनेत परिवर्तन होते. वस्तू मिळाली नाही तर क्रोध येतो, चिडचिड होते आणि वस्तू मिळाली तरीही त्यापेक्षा सुंदर वस्तू दिसल्यावर पुन्हा नवीन कामना तयार होते. कामनापूर्तीच्या मार्गात आड येणाऱ्या प्रत्येक गोष्टीबद्दल आपल्या मनात क्रोध निर्माण होतो. क्रोधामुळे मनुष्य संमोहित होतो, त्यामुळे सत्सद विवेकबुद्धी नष्ट होते. त्या आवेशात चुकीचे काम होते आणि पुढे बुद्धिनाश संभवतो व मनुष्याची अधोगती होते. क्रोधाच्या आवेगात केलेली घटना आपण बदलू शकत नाही. एखाद्यावर रागावणे आणि एखाद्यावर राग धरणे या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. क्रोधामुळे चांगल्या वाईट गोष्टी दिसेनाशा होतात. वादळ आल्यानंतर धुळीचे लोट उठतात आणि पलीकडचे दृश्य दिसत नाही. त्याचप्रमाणे क्रोधाचे वादळ आल्यावर पुढचे दृश्य दिसत नाही. नंतर पश्चाताप करूनही आपण त्या घटनांचे परिणाम नष्ट करू शकत नाही. विषयांचे चिंतन, आसक्ती, कामना, विफलता, क्रोध ही साखळी आहे. परंतु जो भगवंतांचा प्रामाणिक भक्त आहे तो सर्व भौतिक इंद्रियोपभोग टाळतो, कारण त्याला भगवंतांच्या सानिध्यात आध्यात्मिक आनंदाची उच्चतर गोडी प्राप्त झालेली असते आणि हेच यशाचे रहस्य आहे. म्हणून जो कृष्ण भावनेत नाही तो कृत्रिम रीतीने इंद्रिय दमन करून त्यांना ताब्यात ठेवण्यामध्ये कितीही सामर्थ्यशाली असला तरी तो शेवटी अपयशीच होतो, कारण विषय सुखाचा अत्यल्प विचारही त्याला इंद्रिय तृप्तीसाठी उद्युक्त करू शकतो. या भौतिक जगातील प्रत्येक जण इंद्रिय विषयांच्या प्रभावाला वश होतात. भौतिक अस्तित्वाच्या या जंजाळातून मुक्त होण्याचा एकच मार्ग आणि तो म्हणजे भगवान श्रीकृष्ण. थोडक्यात या श्लोकाचा सारांश असा आहे, वारंवार विषयांचा विचार केल्याने आसक्ती निर्माण होते, आसक्तीमधून इच्छा आणि इच्छेच्या अडथळ्यामधून क्रोध निर्माण होतो. हा क्रमानुसार होणारा मानसिक अधःपात मनाच्या अस्थैर्याचे मूळ कारण आहे. म्हणूनच मनावर नियंत्रण आवश्यक आहे. तसेच आपल्या आधुनिक जीवनात आत्मविकासासाठी या श्लोकातून काय संदेश मिळतो?
तर कोणत्याही गोष्टीच्या चिंतनावर लक्ष ठेवा, तेच तुमचे भविष्य ठरवते. बाह्य विषयांच्या आकर्षणावर लक्ष ठेवले नाही तर ते मनाची शांती नष्ट करतात. आत्मनियंत्रण आणि सजगता ही मनाच्या स्वच्छतेची गुरुकिल्ली आहे. म्हणून आपण जीवन जगत असताना मनावर नियंत्रण असणे खूप आवश्यक आहे. अशा प्रकारे आपण दुसऱ्या अध्यायातील बासष्टावा श्लोक समजून घेतला आहे. आता आपण समापन प्रार्थना म्हणूयात. योगेशं सच्चिदानंदो वासुदेवं व्रजप्रियं धर्मसंस्थापकौ वीरं कृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णार्पणमस्तु. जय श्रीकृष्ण. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अध्यात्म वाटिका या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नवनवीन व्हिडिओजचे अपडेट्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.